नारायणगाव येथे पुणे नाशिक हायवेला मोठा अपघात. पुणे नाशिक हायवेला भीषण अपघात, 9 जण ठार. आळेफाटा बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारी प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो छोटी गाडी, या गाडीला आयशर ट्रकने धडक देऊन उभ्या असलेल्या ST बसवरती ही लहान गाडी आदळल्याने मोठा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 9 जण ठार झाले असून 2 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. यात नगदवाडी तालुका जुन्नर येथील 5 तर खेड येथील 2 प्रवासी असल्याचीही माहिती मिळत आहे. चालकासह 9 जण ठार झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ST बस ही रस्त्याच्या कडेला उभी होती, तर प्रवासी मॅक्झिमो गाडी आळेफाटा ते नारायणगाव प्रवास करत होती. या अपघातामध्ये आयशर चालकाने या ट्रकला धडक दिल्याने उभ्या असलेल्या STवरती आदळून हा भीषण अपघात झाली असल्याची माहिती मिळत आहे. पुढील तपास नारायणगाव पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.